आज आपण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या हरिपाठामधील पंचवीसव्या अभंगावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरे उच्चार नामाचा, तेथे कळीकाळाचा रीग नाही. तेथील प्रमाण नेनवे वेदासी, ते जीवजंतूसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाट, सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करे. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज, संत श्रेष्ठ मुक्ताबाई आईसाहेब या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. कारण अत्यंत महत्त्वाचा असणारा हा अभंग आहे. पहिलं चरण तर अत्यंत महत्त्वाचं आहे. आता काही ज्ञानी लोक त्यांच्या जीवनामध्ये जाणीव म्हणजे ज्ञानी भक्त म्हणतात आणि नेणीव म्हणजे अज्ञानी भक्त म्हणतात. ज्ञानी आणि अज्ञानी भक्ताला त्यांच्या जीवनामध्ये भक्ती केली असताना त्या दोघालाही सारखंच फळ मिळतो, असं काही जणाचं त्यांचं विवेचन त्यांच्या जीवनामध्ये हरिपाठामध्ये मांडलेलं आहे. पण जाणीव आणि नेणीव हे जे आहेत ना, दोन्हीचे अर्थ भिन्न भिन्न आहेत. जाणीव, कारण माऊलींनी सुरुवात केली, जाणीव नेणीव भगवंती नाही, कारण त्या भगवंताला जाणीवही नाही आणि त्या भगवंताला नेणीवही नाही. त्या त्याच्या पलीकडं असणारा तो भगवंत, कारण तो मोठा माणूस आहे, जगाचा मालक आहे. त्याच्या जीवनामध्ये जाणीव कशाला त्याला राहील, नेणीव तर त्याच्या जीवनामध्ये कशाला राहील. पण माऊली सांगतात, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. हे खाली जी खाल्ल्या वळीला माऊलींनी सांगितलं का, त्याचा उच्चार तुमच्या जीवनामध्ये करण्यासाठी आधी जाणीव आणि नेणीव हे कळणं आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. आता जाणीव म्हणजे काय? समज. आता समजमध्ये उदाहरणार्थ आपल्याला ऑपरेशन, आपलं एखाद्या अवयवाचं ऑपरेशन करायला, मग काय केलं जातं, ते डॉक्टर आपल्याला ते खाटवर झोपवितात आणि ज्यावेळेस भूल देऊ तो डॉक्टर विचारतात, काय नाव आहे तुमचं, काय करता धंदा, तोपर्यंत आपल्याला ती गुंगी येते आणि नंतर आपल्याला काहीच कळत नाही.
ते ऑपरेशन आपलं सगळं होऊन जातं. नंतर ऑपरेशन होऊन आपण बाहेर आल्यानंतर दोन चार तासानंतर आपण होशमध्ये येतो, म्हणजे सावध होतो आपल्या जीवनामध्ये. आणि मग आपल्याला विचारलं जातं की आपल्याला काही ऑपरेशन करताना काही कळालं काय, काही त्रास झाला का, काही जाणीव आपल्या जीवनामध्ये झाली का? तो सांगतो मनुष्य काहीच जाणीव झाली नाही, त्याला जाणीव असं म्हणतात. किंवा आपल्या डोळ्याला जे दिसतं, आता जे डोळ्याला काय दिसतं, या जो डोळ्याला हे जग दिसतं किंवा सभो आपल्या भोवतालचा सगळा परिसर आपल्या डोळ्याला दिसतं, पण ते आपण आपल्या जीवनामध्ये जे दिसतं त्याला आपल्या जीवनामध्ये मी त्याला समजलं म्हणतो. कारण एखाद्या मनुष्याला आपण नुसतं पाहिलं म्हणून त्याच्या जीवनामध्ये त्याला समजू शकत नाही, कारण तो गोरा होता, बोलका होता असंच म्हणू शकतो, पण त्याला समजू शकतो का तो कसा आहे, त्याचा स्वभाव का आहे, त्याचं कसा म्हणजे त्याच्या आत जे आहे, आत त्याच्या आपले त्याचे गुण आपल्या जीवनामध्ये जाणू शकत नाही. म्हणजे समज फक्त वरून देहावून आपल्या जीवनामध्ये करू शकतो, किंवा हा बेंडूक आहे, हा खेकडा आहे, हे झाड आहे, एवढी समज आपल्या जीवनामध्ये होते. म्हणजे आपल्याला जे दिसणार आहे आपल्या डोळ्याला या सृष्टीमधील, त्याच्याबद्दल आपण जे विचार करतो किंवा आपली जी डोळ्याची क्षमता आहे त्याला आपण आपल्या जीवनामध्ये जाणतो असं आपल्या जीवनामध्ये म्हणतो. आपलं अस्तित्वही आपण फक्त आहोत एवढंच आपलं जाणतो, पण मी कुणामुळे आहे, कशामुळे आहे, मला बोलविणारा कोण आहे, माझ्यामध्ये कोण आहे, तर आपण त्याला आपलं जे आत्मतत्व आहे त्याला जाणतो का आपण? नाही जाणत. म्हणून ही जाणीव जी आहे ना, फक्त जे डोळ्याला दिसणं किंवा न दिसणं हे दोन्हीही जाणीव ही आपल्या जीवनामध्ये जाणीव जी दिसतं त्याला समजा जाणीव म्हणायचं. आता नेणीव म्हणजे काय, ज्याला आपण कधी पाहिलंच नाही, ते कधी आपल्याला डोळ्याला दिसतही नाही, त्याला नेणीव म्हणायचं. आता आपला आत्मा, कारण आपल्या आत्म्याला आपण पाहिलेला आहे का, आपला आत्मा कसा आहे, आपल्या डोळ्यालाही दिसत नाही, आपल्या मनाला दिसत नाही, आपल्या बुद्धीलाही दिसत नाही, पण तो आहे का नाही, आहे हे सगळ्याला मान्य आहे. बरं, आपला आत्मा आपल्या देहामध्येच आहे, आपल्या आतच आहे, पण तो कधीतरी त्याची जाणीव आपल्या जीवनामध्ये होते का? तो कधीच जाणीव होत नाही. आपल्या आत असून आपल्या आत दडलेलं जे आत्मतत्व आहे ते त्याला ते न कळणे म्हणजे ते नेणीव आपल्या जीवनामध्ये झाले. मग ते दडलेलं तत्व आपण आपल्या जीवनामध्ये कधी पाहण्याचा, त्याला जाणण्याचा कधी विचार करतो का? जोपर्यंत त्याला जाणण्याचा, त्याला पाहण्याचा, त्याला ओळखण्याचा आपल्या जीवनामध्ये विचार करत नाही किंवा नुसतं हे शास्त्रानं सांगितलंय म्हणून आपण त्याला हे आत्मा आहे असं म्हणतो. त्याला आत्मा आहे का, त्याला काय अजून दुसरं नाव आहे का, शून्य आहे का, काय आहे हे काहीच माहीत नाही. नेणीव म्हणजे त्याच्याबद्दल आपल्याला काही एक शब्दसुद्धा त्याच्याबद्दल काही माहीत नाही. डोळ्याला माहीत नाही, बुद्धीला माहीत नाही, मनाला माहीत नाही, फक्त हे अंदाज झाले. मग जो जे अंदाज आपल्या जीवनामध्ये झाले, मा माऊली सांगतात तुमच्या जीवनामध्ये जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये मी कोण आहे, मी कोण आहे आपल्या जीवनामध्ये, प्रत्येक मनुष्यानं हा प्रश्न आपल्यालाच विचारावा की मी कोण आहे. माझं नाव समजा देवीदास आहे, मी देवीदास हे नाव इथं माझ्या आई वडिलांनी ठेवलं, नंतर हे माझं नाव मेल्यानंतर राहणार आहे का? नाही ना, कुणाचंही प्रत्येकाचं नाव. मग मी कोण आहे, मी कोण होतो माझ्या जीवनामध्ये, कुठून आलो, कुठं जायचंय, ह्याची ओळख करून घेणे, आपली स्व स्वरूपाची ओळख करून घेणे. जोपर्यंत आपल्या स्वरूपाची ओळख होणार नाही, स्वतःची ओळख होणार नाही आणि त्या स्वतःचा जप आपल्या जीवनामध्ये करणार नाही, दुसऱ्याचा जप करायचा नाही, आपल्या स्वस्वरूपाचा जप. माऊलीला त्यांच्या जीवनामध्ये त्यांची अनुभूती आली म्हणून त्या अनुभूतीमधून मल मन बोलतात, जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. कारण त्यांनी त्यांच्या अनुभूतीमधून त्याला हरी नाव दिलं आणि त्याचा उच्चार केल्यामुळं तुमच्या जीवनामध्ये मोक्षाची प्राप्ती होते असं माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळीकाळाचा रीग नाही. आता पहिल्या चरणाचा अर्थ आपण पाहिला की माऊलीला अनुभूती आली म्हणून त्यांनी नारायण असं हरी उच्चार नामाचा असं म्हटले त्यांच्या जीवनामध्ये. आपल्या जीवनामध्ये आपल्याला अनुभूती आलेली आहे का? मी कोण आहे? जोपर्यंत मी कोण आहे हेच आपल्याला कळणार नाही तोपर्यंत आपण कुणाचा उच्चार करू? ठीक आहे, संताच्या शब्दावर आपण विश्वास ठेवून आपल्या जीवनामध्ये उच्चार केला तरीही आपल्याला पहिल्या सुरू मी कोण आहे हे माझा माझ्या जीवनामध्ये माझी ओळख मला करून घेतली पाहिजे. ती नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा रीग नाही. कारण माऊली सांगतात, जर तुमच्या जीवनामध्ये जे तुमचं आत्मतत्व आहे, त्याला आत्मतत्व म्हणतात किंवा त्याला चेतना म्हणतात, ते चेतना कशी आहे त्याची ओळख जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये करून घेणार नाहीत तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये नारायण हरी म्हणायचं का गोविंद हरी म्हणायचं, माधव म्हणायचं, कारण तो त्याला नावच नाही, अनंत असणारा तो भगवंत. हे बी शास्त्रानं सांगितलेलं. हे मला माझ्या अनुभूतीमधलं हे बोल नाहीत, कारण माऊली जे बोलालीत, माऊली सांगतात माऊलीच्या अनुभूतीमधून माऊली बोलाले आहेत. माऊली सांगतात की तुमच्या जीवनामध्ये नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा रीग नाही. जोपर्यंत तुम्हाला तुमच्या चेतनाचा, जी चेतना आहे तुमची किंवा जो आत्माराम आहे, त्या आत्मारामाला तर सगळ्यालाच माहीत आहे. शास्त्रानं सांगितल्यामुळं आपल्याला माहीत आहे की हे चेतना मरत नाही, आत्मतत्व मरत नाही, तो अविनाशी आहे, ते परत जन्माला येतं, बार बार जन्माला येतं. पण ह्याची अनुभूती काय आहे आपल्या जीवितामध्ये, समज काय आहे याच्याबद्दल? कारण शास्त्रानं सांगितलं, संतांनी सांगितलं, याच्यावर विश्वास ठेवून नाही चालणार. कारण आपल्या जीवनामध्ये प्रत्यक्ष अनुभूती घ्यावी लागेल, प्रत्यक्ष समज आपल्या जीवनामध्ये करून घ्यावी लागेल, तरच आपल्या जीवनामध्ये. कारण हे माऊली जे म्हणतात ते त्यांच्या अनुभवामधून म्हणतात. म्हणून नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा रीग नाही. कारण तुमच्या चेतनेची ओळख झाली, तुमच्या आत्मस्वरूपाची ओळख झाल्यानंतर त्या आत्मस्वरूपाला परत म्हणजे त्याला जन्म आहे किंवा त्याला जन्मच नाही म्हणतात, ही अनुभूती तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला स्वतः येणार आहे, असं माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, तेथील प्रमाण नेनवे वेदासी ते जीवजंतूसी केवी कळे. इथं स्पष्ट माऊलीनं सांगितलं तेथील प्रमाण. आता तेथील प्रमाण म्हणजे तो भगवंत कसा आहे. कुणी म्हणतो तो शयेवर झोपलेला आहे, कारण समुद्राच्या क्षीरसागरामध्ये शेषाची त्याला शय्या आहे. हे आपण फक्त वर्णन केलं पुराणाने किंवा वेदशास्त्राने वर्णन केलं. माऊलीने तर स्पष्ट सांगितलं तेथील प्रमाण नेनवे वेदासी, कारण ते प्रमाण त्यांच्या वेदाने जे शब्दानं त्याचं प्रमाण काढण्याचा प्रयत्न केला, शब्दानं त्या भगवंताला वेदानं जाणण्याचा प्रयत्न केला. चार वेद आहे, सहा शास्त्र आहेत, अठरा पुराण यांनी त्याला शब्दानं प्रमाणित करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना ते प्रयत्न त्यांच्या जीवनामध्ये निष्फळ झाले. तेथील प्रमाण नेनवे वेदाशी, ते प्रमाण त्यांना करता आलं नाही. तो भगवंत कसा आहे? मग जिथं वेदाला प्रमाण करता आलं नाही, चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणाला त्याचं प्रमाण करता आलं नाही, म्हणजे तो ओळखता आला नाही. आणि निश्चितीची व्याख्या करून तुमच्या जीवनामध्ये भा भागणार आहे का? आणि त्या चार शास्त्र सहा म्हणजे चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण आमच्यासारख्यानं पाठ करावं आणि त्याच्यावर बोलावं, आणि त्याच्यावर तुमच्यासारख्यानं आम्ही आमच्यासारख्यानं दहा दहा वीस वीस लाख रुपये फी घ्यावी आणि तुमच्यासारख्यानं एखादा कोटी रुपये खर्च करावा. आणि माऊलीने सांगलं ते जीव जंतुसी केवी कळे. अहो, जो जीव दशेमधून तो आत्मदशेमध्ये जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये प्राप्त झाला नाही त्याला काय कळणार? केवी, केवी हा शब्द वापरला माऊलीने. केवी म्हणजे कारण करुणा, कितीही करुणा त्याच्या जीवनामध्ये केली, कारण त्याला काय कळणार आहे? केवी म्हणजे आपण म्हणतो का ना, तुला काय कळणार आहे? जसं याच्यावर उदाहरण देतो की काय झालं, एक वेळेस तळ्यामध्ये बेंडकानं काय केला, हत्ती पाहिला. हत्ती पाहिल्यानंतर मोठा बेंडूक होता, पाणी प्यायला हत्ती आल्याला पाहिला आणि तो बेंडूकमध्ये गेला आणि म्हणला लय मोठा प्राणी आज मी पाहिला. आता हा सगळ्यात मोठा बेंडूक सगळ्या बेंडक म्हणाला, अरे किती मोठा होता, तुझ्यापेक्षा काय मोठा आहे का या जगात? जगात तुझ्यापेक्षा कोणी मोठं नाही. नाही नाही म्हणला, मी काय काय माझी बात करायला, मला एवढा मोठा होता म्हणला, त्याचं वर्णनच करता येत नाही. आता त्या बेंडका पुढे हत्तीचं वर्णन हो काही कामाचं आहे का? मग त्यानं सांगितलं किती मोठा होता, त्याचं अंग फुगवायला एवढा मोठा होता का? हा मग ती दुसरा बेंडूक म्हणाला एवढा मोठा होता का, एवढा मोठा होता का, त्याच्यापेक्षा मोठा बेंडूकांना अजून अंग फुगिला एवढा मार नाही म्हणला, याच्यापेक्षा लय मोठा होता म्हणला. ते त्याचं वर्णन काय करावं? ते हा त्याचं पोट फुगू फुगू तो एक बेंडूक त्याचं पोट फाटून गेलं.
तरी त्या हत्तीचं वर्णन त्या बेंडकाला त्याच्या जीवनामध्ये कसं करता येईल, तसं तुमच्या जीवनामध्ये की मी सांगायलो की मी त्या चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण आपल्या जीवनामध्ये काय सांगतात केवी कळे, काय कळणार आहे ज्या जीवदशेमधल्या माणसाला त्याच्या जीवनामध्ये त्याच्याबद्दल काय कळणार आहे. आणि आमच्या बोलण्यावर तुम्ही विश्वास ठेवणं हे तुमचीही तुमच्या जीवनामध्ये अंधश्रद्धा आहे. कारण ह्याच्याबद्दल माऊली स्पष्ट बोललेले आहेत, जगद्गुरु तुकोबाराय स्पष्ट बोललेले आहेत, पण तुम्हाला ते लक्षात येत नाही. साधुबोध झाला तो नुरून या ठेला, साधुबोध झाला. बोध म्हणजे काय? कारण बोध म्हणजे हे अभ्यास नाही, अभ्यासाचं मात्र खोटं नाणं म्हटलं तरी चालेल. बोध म्हणजे काय? तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला हे बोध ऐकायचं असेल तर हरिपाठामधला सहावा अभंग याच्यावर मी ह्या बोधाचं सविस्तर असं स्पष्टीकरण केलेलं आहे. किंवा येणे बोधे आम्ही असो सर्व काळ करू हे निर्मळ हरिकथा. कारण तुमच्या जीवनामध्ये निर्मळ हरिकथा करण्यासाठी तो महात्मा आत्मबोधावर आरूढ असला पाहिजे. नाहीतर ह्या जगामध्ये लोक म्हणतात पाच कोटी रुपये खर्चिले. आता पाच कोटी रुपये निर्मळ, कारण तुमचं जीवन जगत असताना पाच कोटी रुपये प्राप्ती होते का? निर्मळ कर्मानं तुमच्या जीवनामध्ये पाच कोटी रुपये प्राप्ती होत नाही. कारण शुद्ध, कारण जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचार बेच करी, या भावाने जर तुम्ही धन गोळा करायचं म्हणलं तर पाच कोटी, कारण त्याच्याकडे किती कोटी असतील पाच कोटी खर्च करतो म्हणजे, कारण त्यांना हजारो कोटी त्यानं कमविलेले आहेत. मग ती धनही त्याचं अधर्मानं कमविलेलं आहे आणि तिथं निर्मळ कथा कशी होईल आणि त्याचं गुणगान ह्या जगामध्ये माझ्या डोळ्यासमोर किंवा माझ्या समोर काही महात्मे त्यांच्या जीवनामध्ये गुणगान गातात. असली कथा तुमच्या जीवनामध्ये ऐकून आणि तुम्हाला कधी मुक्ती मिळेल तुमच्या जीवनामध्ये. म्हणून तेथील प्रमाण नेनवे वेदासी, ते प्रमाण तो भगवंत कसा आहे ते वेदाला सांगता आलेलं नाही. मग जर वेदाला सांगता आलेलं नाही तर कोणाला सांगता येईल? जन जो आत्मबोधावर आरूढ झालेला आहे, जन त्याच्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती करून घेतलेली आहे, अशाच महात्म्याच्या संगतीमध्ये तुम्हाला जावं लागेल आणि त्याच्याच कृपा आशीर्वादाने तुम्हाला तुमच्या स्वस्वरूपाची आणि त्या भगवंताची प्राप्ती करून घ्यावी लागेल. नाहीतरी हे जीवजंतूसी केवी कळे, ज्याला आत्मस्वरूपाचीच प्राप्ती नाही, जो आत्मबोधावरच आरूढ झालेला नाही, ज्याला अजून भक्तीच कळालेली नाही, पंडित आहे.
पुस्तकी पंडित आहे, पुस्तकी पंडिताचा आणि आत्मबोधाचा काही संबंध नाही. कारण आत्मबोधावर आरूढ म्हणजे आपल्या स्वस्वरूपाची ओळख होणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. हे कुठलं पाठांतर करून तुमच्या जीवनामध्ये स्वस्वरूपाची ओळख होत नाही असं माऊली अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये माऊली म्हणतात, ज्ञानदेव फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे. आता माऊली स्वतःचा अनुभव सांगतात, माझ्या जीवनामध्ये त्या हरीच्या नामपाठाने काय झालं तर मला आता सर्वत्रच वैकुंठ दिसत आहे, मला कुठं मृत्यूलोक दिसत नाही, माझ्या जीवनामध्ये कुठं पाताळ लोक दिसत नाही. अवस्था या अवस्था निर्माण होत असते आपल्या जीवनामध्ये आणि ही अवस्था नुसतं बोलून आपल्या जीवनामध्ये होत नाही. ही कारण शास्त्रपाठ करूनही तुमच्या जीवनामध्ये अवस्था होत नाही किंवा एखाद्यावर विश्वास ठेवून किंवा माझ्यासारख्यानं तुमच्या डोक्यावर हात ठेवून या असल्या अंधश्रद्धेने तुमच्या जीवनामध्ये ही अवस्था प्राप्त होत नाही. कारण याच्यासाठी प्रयत्न करावे लागतात. म्हणून पहिलंपासून हरिपाठाचं निरूपण तुमच्या जीवनामध्ये ऐकावं, त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरण करावं, तरच आपल्या जीवनामध्ये ह्या अवस्थेला आपण प्राप्त होऊ. माझ्या मुखावाट काही चुकीचे शब्द गेले असतील त्याच्याबद्दल मी माफी मागतो. कारण हे शब्दरूपी भावपुष्प या चारही भावंडाच्या चरणी वाहून संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.